मित्रांनो, मी डॉक्टर प्रशांत भीमराव पाटील आज आमच्या शेतामध्ये आलेलो आहे. आमच्या शेतामध्ये केळीची लागवड केलेली आहे आणि या केळीला भरमसाठ प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा जो वापर चालू आहे हा कुठेतरी हळूहळू कमी करून शेतकऱ्याचा खर्च कमी व्हावा यासाठी आम्ही जीवामृतच्या स्लरीकडे वळलेलो आहे आणि त्यासाठी ही स्लरी टँक आपण विकत घेतलेली आहे. पृथ्वीराज स्लरी म्हणून ही टँक आहे. ही स्लरी तुम्हाला आपल्या पंचायत समितीच्या माध्यमातून अनुदानाच्या तत्वावर सुद्धा मिळते. त्याचबरोबर अनुदानावर नाही मिळाली तर कंपनीकडून तुम्हाला CSR fund मिळतो, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सवलत त्या ठिकाणी मिळते. आता जीवामृत कसं तयार करायचं आहे त्यासाठी आम्ही पूर्वतयारी अगोदर या ठिकाणी करून घेतलेलं आहे. ही टँक अतिशय आधुनिक आहे. याच्या फिटिंगच्या संदर्भात नंतरच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगेल. तुर्तास आता जीवामृत तयार करताना अगोदर या पाण्याच्या टाकीमध्ये या ठिकाणी हा हिरवा डॉट दिसतोय, त्या हिरव्या डॉट पर्यंत पाणी भरून घ्यायचं आहे. ही जी ट्यूब लेवल आहे ह्या ट्यूब लेवलमध्ये आपल्याला इथं पाणी दिसतं. पाणी भरल्याच्या नंतर ह्या हिरव्या डॉट पर्यंत हे पाणी भरून ठेवलेलं आहे. पाणी भरल्यानंतर आपण या ठिकाणी 15 किलो शेणखत शेण आणलेलं आहे. ताजं शेण आहे गाईचं. या शेणाची अगोदर आपण मिक्सिंग करून घेतलेलं आहे. चांगलं पातळ या ठिकाणी केलेलं आहे. दाखवून द्या एक वेळेस. अतिशय चांगल्या पद्धतीने पातळ या ठिकाणी शेणखत करून घेतलेलं आहे. हे एकूण 15 किलो शेण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 2 किलो आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचं सुद्धा गाठी ज्या आहेत त्या विरघळून घेतलेलं आहे, पूर्ण पातळ करून घेतलेलं आहे. ह्या ज्या 3 कॅन दिसत आहे ह्या 3 कॅनमध्ये 5-5 लिटर याप्रमाणे गोमूत्र आहे आणि याच्यामध्ये साधारण 3 किलो गुळाचं पाणी या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला शेणखत शेणाचं जे पाणी तयार करून घेतलेलं आहे हे पाणी या ठिकाणी टाकीमध्ये टाकायचं आहे. हा, यामध्ये आपण शेणाचं पाणी केलेलं आहे, ते पाणी या ठिकाणी टाकतोय आता.
पप्पा मुझे उतरावने दीजिए। अरे पत्थर पे बैठ लो।
या 3 कॅन आहे, 5-5 लिटरची एक कॅन आहे. असं 15 लिटर गोमूत्र आपण या ठिकाणी, जेवढं शेण तेवढंच गोमूत्र आपण त्या ठिकाणी टाकतोय. बेसनपिठाचं जे पाणी केलेलं आहे ते सुद्धा त्यामध्ये आपण टाकतोय. जवळपास 2 किलो बेसनपिठाचं या ठिकाणी पाणी करण्यात आलेलं आहे. त्यातल्या सगळ्या गाठी ज्या आहेत त्या पूर्ण विरघळून चांगलं विरघळलेलं पिठाचं पाणी त्या ठिकाणी आपण टाकतोय. गूळ असेल, बेसनपीठ असेल, या शेणखताच्या माध्यमातून तयार झालेल्या ज्या जीवाणू असतात त्या जीवाणूंचं ते खाद्य असतं.
गुळाचं हे पाणी करून आम्ही रेडी करून आणलेलं आहे. ते गुळाचं पाणी सुद्धा आपण या ठिकाणी आता स्लरी टँकमध्ये टाकतोय. नमस्कार मित्रांनो, आपण 4 दिवसापूर्वी या पृथ्वीराज स्लरीच्या टँकमध्ये जीवामृतची बॅच लावलेली होती आणि आज 4 दिवसानंतर आपलं जीवामृत हे पूर्णतः तयार झालेलं आहे. पारंपरिक पद्धतीने ज्या वेळेला आपण जीवामृत तयार करत होतो तर अशा 200 लिटरच्या टँकमध्ये आपण जीवामृतचं सगळं जे इन्ग्रेडियंट्स होते ते सगळे टाकून फक्त त्यांना बांबूने वगैरे आपण फिरवायचो आणि नंतर वस्त्रगाळ करून ते पिकाला वापरायचो. पण आता या पृथ्वीराज स्लरी टँकच्या माध्यमातून आपल्याला हे कुठलंही करण्याची गरज नाही, वेळेची बचत होते आणि अतिशय नितळ आणि स्वच्छ असं जीवामृत या ठिकाणी आपल्याला बाहेर मिळतं. वरती स्टरर दिलेलं आहे, त्या स्टररने आम्ही फक्त रोज हलवत होतो, सकाळ संध्याकाळ जीवामृत पूर्णतः फिरवून घेत होतो आणि आज आता 4 दिवस झाले. आता कुठल्याही प्रकारचं फिल्टर करण्याची किंवा वस्त्रगाळ करण्याची गरज नाही. हा व्हॉल्व मी या ठिकाणी चालू करतोय, यातून जीवामृत जे आहे ते बाहेर पडणार. आपण बघू शकता की अतिशय नितळ स्वच्छ पाण्यासारखं जीवामृत या ठिकाणी बाहेर पडतंय. हे जसं तसं हातावर दाखवा, पूर्ण स्वच्छ आहे, कुठल्याही प्रकारचा दुर्गंध त्याला नाही आहे. कारण ही जीवामृत स्लरी टँक जी आहे ही एरोबिक आहे, म्हणजे या टाकीला वरती मोठं होल आहे जिथून आपण स्टरर करतो आणि त्या माध्यमातून हवेच्या ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये हे जीवामृत राहतं. एरोबिक असल्यामुळे यामध्ये कुठलीही प्रकारची ज्या पिकांना अपाय करतील अशा बॅक्टेरिया म्हणा किंवा बुरशी म्हणा याची ग्रोथ होत नाही आणि त्या माध्यमातूनच आपल्याला चांगलं जीवामृत या ठिकाणी पिकाला देता येते. आपण बघू शकता किती स्वच्छ आणि अगदी अतिशय नितळ या ठिकाणी पडतंय. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हे चालू ठेवा की या ठिकाणी जे जीवामृत आहे, मी पुन्हा एक वेळेस आपल्याला ही प्रोसिजर सांगतो. टँक पृथ्वीराज स्लरी या कंपनीची आहे. अनुदान तत्वावर आपल्याला जिल्हा परिषद हे दाखवा, जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये ही अवेलेबल आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून लकी ड्रॉच्या माध्यमातून तुम्हाला अनुदान जर नाही मिळालं तर कंपनीचं CSR फंडातून आपल्याला हे मिळू शकतं. 4 दिवसापूर्वी आपण या टाकीमध्ये सुरुवातीला जीवामृत लावताना इथपर्यंत पाणी भरून घेतलेलं होतं. पाणी भरल्यानंतर या ठिकाणी आपण जीवामृतचं साहित्य अतिशय पूर्णतः रेडी करून ठेवलेलं होतं. त्यामध्ये 15 किलो शेण होतं, गाईचं ताजं शेण. ते ताजं शेण आमच्या गड्यांनी व्यवस्थित डिझॉल्व्ह करून घेतलेलं होतं, अगदी पातळ डिझॉल्व्ह करून घेतलं होतं. ते शेण या टाकीमध्ये टाकलं. त्यानंतर 15 किलो शेणासोबत 15 लिटर गोमूत्र होतं, ते गोमूत्र सुद्धा यामध्ये आपण टँकमध्ये टाकलं. त्यानंतर 3 किलो गुळ आणलेला होता, गुळाचं गरम याच्यामध्ये पाणी करून या ठिकाणी आणलेलं होतं आणि ती कॅन सुद्धा आपण यामध्ये टाकली होती. आणि सर्वात शेवटी 2 ते 3 किलो बेसन घेतलेलं होतं, ते बेसन या ठिकाणी टाकलं. ते टाकल्याच्या नंतर ही संपूर्ण टँक पूर्ण फुल भरून घ्यायची. ही ट्यूब लेवल आहे, यामध्ये आपल्याला कळतं की पाणी कुठपर्यंत आलेलं आहे. वरती स्टरर दिलेलं आहे, त्या स्टररने रोज सकाळ संध्याकाळ आपण या ठिकाणी जीवामृत जे ते ढवळून घेत होतो. आणि आज 4 दिवसानंतर आपण बघतोय की अतिशय नितळ जीवामृत या ठिकाणी बाहेर पडत आहे. आणि आता याची ड्रेंचिंग आम्ही या ठिकाणी पिकाला, केळीच्या रोपाला आपण आता ड्रेंचिंग करणार आहोत. याचे सर्वात महत्वाचे फायदे असे, या जीवामृतमध्ये जो गूळ असतं, बेसन असतं, हे यामुळे एकतर त्यामध्ये जे जीवाणू तयार होतात ते अतिशय मोठ्या संख्येने मल्टिप्लाय होतात. हे जीवामृत ज्या वेळेला जमिनीत जातं तर जमिनीमध्ये ज्या बॅक्टेरिया असतात, एनपीकेच्या मुळातच जमिनीमध्ये एनपीके सर्व अवेलेबल आहे, परंतु ते पिकांना लागण्यासाठीच्या ज्या बॅक्टेरिया असतात त्या बॅक्टेरियांच्या साठी योग्य वातावरण, त्यानंतर भुसभुशीतपणा आणि त्या बॅक्टेरियांचं खाद्य म्हणजे आपलं जीवामृत असतं. त्या बॅक्टेरिया जमिनीतल्या जगल्या म्हणजे आपल्या पिकाला नॅचरल स्वरूपातलं एनपीके आपल्या पिकाला लागतं आणि ते लागल्यामुळे शेतकऱ्याचा जो रासायनिक खतांचा जो खर्च आहे तो खर्च आपल्याला कमी करता येतो, कारण निसर्गाने जमिनीमध्येच एनपीके दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये आपण जी खतं टाकतो ही खतं मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीत पडून राहतात आणि ही पडून असलेली खतं जी ती पिकांना लागण्यासाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी जीवामृतचा वापर करता येतो. या जीवामृतमध्ये आज आम्ही मायक्रोरायझा टाकत आहोत, त्याचबरोबर ह्युमिक सुद्धा टाकत आहोत आणि सुपिक सॉइल म्हणून सिग्मा कंपनीचा एक ऑर्गॅनिक एनपीके आहे ते सुद्धा टाकतोय, जेणेकरून आपल्या पिकाला ॲट ए टाइम या सर्वांची जीवामृतच्या माध्यमातून ड्रेंचिंग होईल. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा शेतीचा खर्च कमी करण्यासाठी नैसर्गिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे. अतिशय चांगलं उत्पन्न आपल्याला यातून मिळतं. शेतकऱ्याने पर्यायी व्यवसाय उभा केला पाहिजे आणि त्यातून दुग्धपालनाचा व्यवसाय असेल, जनावरांचा व्यवसाय असेल आणि त्यातून मिळणाऱ्या या खताचा वापर आपण आपल्या शेतामध्ये केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यावर रासायनिक खतांच्या माध्यमातून भरमसाठ खर्च आणि कर्जाचा बोजा त्याचा कमी होईल आणि चांगलं पीक आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या पंचायत समितीच्या माध्यमातून आपण पृथ्वीराज स्लरी टँक ही आपल्याला कशी मिळेल त्यासाठी आपण त्या ठिकाणी तपास करावा. जर नाही मिळाला, यूट्यूबवर आपल्याला पृथ्वीराज स्लरीचे व्हिडिओ बघायला मिळतील, त्यावर संबंधित कंपनीचे जे संचालक आहे चेतन बोरा म्हणून, त्यांचा फोन नंबर सुद्धा अवेलेबल आहे. आपण त्यांच्याशी संपर्क करून आपण सुद्धा नाही पंचायत समितीच्या माध्यमातून मिळाली तर CSR फंडातून ही टँक आपण अवेलेबल करू शकता आणि ते स्वतः या ठिकाणी हे इन्स्टॉल करायला येतात. हे स्टँड मी माझ्या स्वतःच्या खर्चाने तयार केलेलं आहे. जागा सुद्धा कमी लागते आणि अतिशय चांगलं आहे. आपण इथं शेवटचं एक वेळेस पुन्हा बघू शकता की बघा, अगदी खूप सारा फेस आलेला. हा फेस येणे म्हणजे जीवाणूंची संख्या अतिशय मल्टिप्लाय झालेली आहे. जीवामृत सुद्धा आपण बघू शकता की अतिशय नितळ आहे. मी परत एक वेळेस आपल्या सर्वांना विनंती करतो, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचावी हा माझा प्रामाणिक हेतू आहे. शेतकऱ्याचा खर्च कमी व्हावा हा माझा प्रामाणिक हेतू आहे आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून भरघोस उत्पन्न शेतकऱ्याला मिळावं हा आमचा हेतू आहे. यासाठी आपण निश्चित या टँकचा वापर करून आपली शेती क्रांतीच्या आणि भरघोस उत्पादनाच्या मार्गावर न्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.